श्रीकृष्ण म्हटलं की अगदी डोळ्यासमोर येतो तो छोटासा नटखट असा बाळ गोपाळ. हा बाळ गोपाळ खोड्या करून आईच्या खुशीत जाऊन बसतो आणि मनाला अगदी मोहून टाकतो. हाच बाळ गोपाळ जेव्हा रानावनात जातो, आपल्या सखांबरोबर खाऊ एकत्र करून खातो. त्याच खाऊला नाव पडलं गोपाळकाला. चला तर मंडळी, आपण करूया आज गोपाळकाला. त्यासाठी मी इथे घेतलं आहे हे साहित्य. इथे मी घेतली आहे बारीक मिरची चिरून, अगदी बारीक घेतली आहे. तिथे घेतली एक वाटी दही, आंब्याचं लोणचं, लिंबाचं लोणचं, डाळिंबाचे दाणे, हरभऱ्याची डाळ भिजवून घेतलेली आणि चवीसाठी थोडी साखर. आणि इथे मी घेतले आहे जाड पोहे. हे जाड पोहे मी धुवून भिजवून घेतले आहेत, मोकळे करून घेतले. आणि त्यानंतर घेतले आहेत ज्वारीच्या लाह्या. चला आता आपण करूया गोपाळकाला. त्यासाठी इथे मोठं भांडं घेतलं आहे मी. त्यामध्ये आधी मी पोहे घेऊन घेते आहे. हाताने छान मोकळे करायचे आहेत पोहे. त्यानंतर मी याच्यामध्ये घालते आहे हरभऱ्याची भिजलेली डाळ. या गोपालकाल्याला काही अंदाज नसतो, अंदाजाने सगळं घालायचं आणि चव अशी म्हणाल तर भन्नाट मस्त. आता इथे घालते आहे डाळिंबाचे दाणे, बारीक मिरची. बारीक मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता घालते आहे लिंबाचं लोणचं. इथे आपण लोणचे घालणार आहोत त्यामुळे मीठ घालायची गरज वाटत नाही. समजा तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही घालू शकता. इथे घालते आहे आंब्याचं लोणचं. आता व्यवस्थित ढवळून घेऊया. व्यवस्थित छान एकत्र करायचं आहे, म्हणजे लोणच्याचा सगळीकडे छान स्वाद लागतो. आता आपण याच्यात घालणार आहोत दही. थोडं थोडं करून दही घालायचं आहे. हा एक पदार्थ असा आहे की सगळ्यांना आवडतो, अगदी मनापासून आवडतो.
आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत थोडी साखर. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओ कसे वाटतात ते. आता आपण याच्यात घालणार आहोत ज्वारीच्या लाह्या. ज्वारीच्या लाह्या अगदी शेवटी घालायच्या आहेत, म्हणजे त्या चामट होणार नाही आणि दिसताना सुद्धा सुंदर दिसतील आहे. हे बघा कसं छान दिसतंय ते. गोपालकाल्यामध्ये कोणतंच प्रमाण नसतं, पण हाच एक पदार्थ असा आहे कोणतंही प्रमाण नाही पण होतो अगदी उत्तम.
बघा, गोपाळकाला झाला तयार. असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.